आणि एक मोठी बातमी समोर येते. ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांचं निधन झालेलं आहे. आत्ताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते. ज्येष्ठ नेते आणि अभिनेते मनोज कुमार यांचं निधन झालेलं आहे. मनोज कुमार यांच्या चित्रपटांनी अर्थातच अनेकांच्या मनावरती अधिराज्य केलेलं, मात्र आता मनोज कुमार यांचं निधन झालेलं आहे. त्यांचं वय 87 वर्ष होतं आणि वयाच्या 87व्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. हिंदी चित्रपटसृष्टीवरती त्यामुळे अर्थातच शोककळा पसरली आहे. अधिक माहिती या संदर्भात घेणार आहोत आमचे प्रतिनिधी महेश बागल यांच्याकडनं. महेश, काय अधिक माहिती?
नक्कीच भारतीय अभिनेता आणि दिग्दर्शक मनोज कुमार यांचं 27व्या वर्षी निधन झालेलं आहे. मुंबईतील कोकिलाबेन धीरूभाई अंबानी रुग्णालयामध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचं वय 87 वर्ष होतं. मनोज कुमार हे भारतीय चित्रपटसृष्टीत भारत कुमार या नावाने सुद्धा ओळखले जात होते. खास करून पेट्रियोटिक जे चित्रपट जे असतात, म्हणजे देशभक्तीवर जे काही चित्रपट असतात त्यामध्ये त्यांनी त्यांचा एक ठसा उमटवलेला होता. मेरे देश की धरती सोना उगले, भारत की बात सुनाता हूं सारख्या गाण्यांमधून प्रत्येक समाजातील प्रत्येक तळागाळापर्यंत त्यांची ओळख गेलेली होती. आणि भारताला 1960चं दशक असेल त्यावेळेस भारताला रिप्रेझेंट करण्याचं काम त्यांनी चित्रपटांच्या माध्यमातून केलेलं होतं. मनोज कुमार यांचे बरेच असे चित्रपट आहेत ज्यांचं खूप मोठ्या प्रमाणात त्यांना यश मिळालेलं होतं. सुरुवातीच्या काळात 24 जुलै 1937 मध्ये त्यांचा जन्म पाकिस्तानमधील अबोटाबाद येथे झालेला होता आणि त्यांच्या पाठीमागे त्यांची पत्नी आणि दोन मुलं असा परिवार आहे. एकंदरीत पाहता मनोज कुमार गेल्या काही दिवसांपासून आजारी होते. त्यांना श्वसनाचा त्रास होत होता आणि अशामध्ये त्यांना मुंबईतील धीरूभाई अंबानी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र आज त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. 1965 ते 1981 दरम्यान त्यांची चित्रपट कारकिर्दी ही मोठ्या प्रमाणात पाहायला मिळालेली होती. ज्यावेळेस त्यांनी चित्रपटामध्ये काम करण्यास सुरुवात केली होती, सुरुवातीपासूनच त्यांनी आपला स्वतःचा ठसा उमटवलेला होता. यामुळे बॉलिवूड चित्रपटसृष्टीमध्ये एक मोठी शोककळा पसरलेली आहे आणि एकंदरीत पाहता एक मोठं नुकसान बॉलिवूडचं झालेलं असल्याचं सांगण्यात येत आहे. एक भारतीय अभिनेता, दिग्दर्शक, पटकथा लेखक, गीतकार, संपादक म्हणून त्यांची हिंदी चित्रपटसृष्टीत त्यांनी काम केलेलं होतं आणि तशी त्यांची ओळख होती. देशभक्तीपर थीम असलेले चित्रपट बनवण्यासाठी ओळखला जाणारा कलाकार म्हणून भारत कुमार हे त्यांना टोपण नाव देण्यात आलेलं होतं. एकंदरीत पाहता त्यांची जी कारकीर्द होती ती खूपच मोठी होती. फॅशन ब्रँड 1957 मध्ये फारसे चालत नव्हते भारतात. त्यानंतर त्यांनी एक ट्रेंड चित्रपटांमध्ये आणण्याचा प्रयत्न केला होता. एकंदरीत पाहता 1965 हे वर्ष मनोज कुमारांसाठी खूप मोठे होते, कारण या वर्षापासून ते स्टार म्हणून ओळखले जात होते. एकंदर त्यावेळेस भारतातली जी परिस्थिती होती त्या परिस्थितीला अनुसरूनच चित्रपट बनवले जात होते. 1970च्या काळात देशभक्तीपर त्यांनी चित्रपट निर्माण करण्यास आणि त्या चित्रपटामध्ये काम करण्यास त्यांनी सुरुवात केली होती. एकंदरीत त्या चित्रपटामधून पश्चिमेतील जीवन शैली आणि भारतीय जीवनशैली यामधला फरक दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला होता आणि याच दरम्यान ते एका मोठ्या शिखरावर पोहोचले होते. लागोपाठ 3 सलग ब्लॉकबस्टर चित्रपट त्यांनी दिले होते, ज्यामध्ये रोटी कपडा और मकान या चित्रपटाने खूप मोठं यश मिळवलेलं होतं. त्यानंतर इतर चित्रपटही त्यांचे आलेले होते. संन्यासी नावाचा चित्रपट त्यांचा येऊन गेला आणि त्यानंतर शिर्डी के साईबाबा, अमानत यांच्या हे अशा प्रकारचे चित्रपट त्यांचे आले होते. त्यांनी दिलीप कुमार यांच्यासोबत काम केलं. हेमा मालिनी, शशी कपूर, परवीन बाबी, शत्रुघ्न सिन्हा यांच्यासोबत त्यांनी क्रांती नावाचा चित्रपट केला होता, ज्यास खूप मोठं यश मिळालेलं होतं. क्रांती हा चित्रपट 1981 मध्ये बॉक्स ऑफिसवर सर्वाधिक लोकप्रिय ठरलेला होता आणि एकंदरीत पाहता त्यांची क्रेज ही दिल्ली, राजस्थान, उत्तर प्रदेश, हरियाणा सारख्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत होती, कारण त्या ठिकाणी त्यावेळेस टी शर्ट, जॅकेट, बनियान आणि अगदी वेगवेगळी जी वस्त्र होती त्या वस्त्रांची जी स्टाईल होती ती मनोज कुमार यांच्या परिधानावरूनच भारतात पाहायला मिळत होती. नसीब, लावारिस, एक दूजे के लिए, लव्ह स्टोरी आणि मेरी आवाज सुनो अशा सारखे अनेक चित्रपट हिट म्हणून त्यांनी दिलेले होते आणि या सगळ्यांमध्ये त्यांनी त्यांचा ठसा उमटवलेला होता.
नक्कीच, आणि जसं तू सांगतोस महेश, त्यात आपण पाहतोय अतिशय महत्त्वाचे वेगवेगळे असे चित्रपट त्यांनी दिलेले आहेत ज्या चित्रपटांची खासियत जर आपण पाहिली तर अतिशय हिट ठरलेले होते. भारताची नेमकी गरज काय, भारतातल्या नागरिकांची गरज काय, ही प्रेक्षकांची नाडी ओळखून त्याप्रमाणे चित्रपटांची निर्मिती त्यांनी स्वतः केलेली होती. काही चित्रपटांचं दिग्दर्शन सुद्धा त्यांनी स्वतः केलेलं होतं, लेखनही केलेलं होतं. तर जाट पंजाबी, रोटी कपडा और मकान, मेरा नाम जोकर हे त्यांचे काही गाजलेले चित्रपट आहेत, ज्यात पत्थर के सनम, दो बदन, पिकनिक, हिमालय की गोद में, पूनम की रात असे अनेक हिट चित्रपट त्यांनी त्या काळात दिले.